भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्व पदाधिकारी आणि नेते यामध्ये कालपासून सहभागी झालेले आहेत. इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती घेण्यात आलेल्या आहेत, शक्ती प्रदर्शन करण्यात आलेलं आहे. अतिशय उत्स्फूर्त आणि चांगला प्रतिसाद हा जामखेड शहर आणि उपनगरातून मिळाला आणि त्या अन्वये बारा प्रभागातून एकशे चौदा उमेदवारांनी या मुलाखती दिलेल्या आहेत. आज मुलाखतीची प्रक्रिया संपलेली आहे. विशेष सांगायचं म्हणजे जे प्रभाग चार मधून प्रभाग पाच मधून अनुसूचित जमाती या जागेवर देखील पाच उमेदवारांनी भारतीय जनता पार्टीकडे मुलाखती दिलेल्या आहेत. याचं सांगायचं तात्पर्य म्हणजे प्रत्येक जाग्यावरती जवळपास सहा उमेदवार हे पाच ते सहा उमेदवार प्रत्येक प्रभागातून आणि प्रत्येक नगरसेवक पदासाठी भारतीय जनता पार्टीकडे इच्छुक असल्याची नोंद करण्यात आलेली आहे. आणि हे सर्व करत असताना गेल्या काही दिवसामध्ये जो काही जामखेड शहरामध्ये नगरपालिकेच्या क्षेत्रात विकासाची कामं मोठ्या प्रमाणात केली, त्यामुळं या मुलाखतीच्या दरम्यान अनेक जणांच्या मुलाखती घेत असताना जनता ही अतिशय समाधानी आहे. आणि त्यामुळं भविष्यात देखील आम्ही जो काही वचननामा या निवडणुकीच्या माध्यमातून जाहीर करणार आहोत, जे निवडणुकीत वचन देणार आहोत, ते वचन पूर्ण करण्याची क्षमता आणि वचन पूर्ण करण्याची कार्यवाही ही फक्त भारतीय जनता पार्टी करू शकते. राज्यात आणि देशात सत्तेत असलेली भारतीय जनता पार्टी आणि आम्ही या अगोदर केलेली कामं त्या बळावरती निश्चित स्वरूपामध्ये या नगरपालिका क्षेत्रातील जनता ही नागरिक भारतीय जनता पार्टीला आपलं बहुमत आणि पवित्र मत देऊन सेवा करण्याची संधी देतील. आणि म्हणून हे जे काही वचननामा आहे, आपण पाहिलं असेल की आपल्या नगर ते जामखेड, जामखेड ते श्रीगोंदा नावरा फाटा रस्ता असेल, त्याचबरोबर आता शहरातून जाणारा एकशे पस्तीस कोटीचा रस्ता असेल, हा केंद्र सरकारच्या माध्यमातून हा आपण आणला आणि त्याच्या पूर्णत्वाकडे देखील घेऊन गेलो. त्याचबरोबर जामखेड शहराला पूर्ण दाबाने स्वच्छ आणि चोवीस तास पाणी मिळण्याच्या दृष्टिकोनातून उजनीवरून पाणी पुरवठा योजना प्रस्तावित केली. त्याला एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना, देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री असताना त्याला आपण मान्यता मिळवली आणि प्रत्यक्षात कामाला सुरुवात देखील केली. ड्रेनेजचं काम देखील त्याच्यामध्ये प्रस्तावित आहे. हे काम पूर्ण होताच एक मोठा प्रोजेक्ट रस्ते वाडी वस्तीवरती आणि संपूर्ण शहरामध्ये करण्याच्या दृष्टिकोनातून कॉन्क्रीट रस्त्याचं देखील आपण प्रावधान करणार आहोत. तो देखील प्रोजेक्ट राज्य शासनाच्या आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून परिपूर्ण करणार आहोत. त्याचबरोबर टी पी प्लॅनमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झाला होता. महायुतीचं सरकार येताच त्या डेव्हलपमेंट प्लॅन कृती संघर्ष समितीच्या माध्यमातून ज्या तक्रारी माझ्यापर्यंत आल्या आणि मी त्या माननीय नगरविकास मंत्र्यांच्या समोर आणि नगर विकास सचिवांच्या समोर मांडल्या, त्याला तात्काळ स्टे घेतला आणि त्यानंतर पुन्हा एकदा डेव्हलपमेंट प्लॅन करायचं देखील ठरवलं. गेल्या पंचवीस तीस वर्षापूर्वी जो रिंग रोड होता तो बिलकुल एकदम जवळून होता आणि त्या रिंग रोडवरती सगळे घरं आणि वास्तू उभ्या होत्या. अशा परिस्थितीमध्ये तोच रिंग रोड अस्तित्वात येणं डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये ते ना जनतेच्या ना ट्रान्सपोर्टच्या दृष्टिकोनातून सोयीस्कर नव्हतं आणि म्हणून अद्ययावत डेव्हलपमेंट प्लॅन देखील आणलेला आहे. आणि म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये रिंग रोड देखील आपल्याला आणावं लागेल, पाणी पुरवठ्याची चांगली व्यवस्था करावी लागेल, त्याच्याच बरोबर सांडपाण्याची चांगली व्यवस्था करण्याच्या दृष्टिकोनातून देखील आपल्याला नियोजन करावं लागेल. अशा परिस्थितीमध्ये स्वच्छ शहर, सुंदर शहर आणि सर्व सोयीयुक्त आणि सर्व लोकांना चांगल्या पद्धतीने आम्ही चांगल्या शहरामध्ये राहतो हा अजेंडा घेऊन या निवडणुकीमध्ये सामोरं जाण्याचं भारतीय जनता पार्टीने ठरवलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून इतर कोणत्याही पक्षापेक्षा भारतीय जनता पार्टीने आघाडी ही घेतलेली आहे. भविष्यात आज देखील राज्यामध्ये सर्व अहवाल आमचा गेलेला आहे. सर्वेचे रिपोर्ट पाहता आणि स्थानिक लोकांशी चर्चा केल्याच्या नंतर त्या रिपोर्ट आणि सर्वेच्या नुसार लवकरच उमेदवाराची देखील अंतिम निवड केली जाईल आणि निवडणुकीला सामोरं आम्ही जाणार आहोत. भारतीय जनता पार्टी पक्ष म्हणून आम्ही ही तयारी केलेली आहे. भारतीय जनता पार्टीकडे सगळ्या इच्छुक उमेदवारांनी मागणी केली, तथापि मी रात्रीच आमच्या महायुतीतील मित्रपक्षाशी संवाद साधलेला आहे आणि आज किंवा उद्यापर्यंत आम्ही त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. शेवटी राज्यात सरकार महायुतीचं आहे आणि मग भारतीय जनता पार्टी जरी आम्ही हे जरी काम केलं असेल तर महायुतीच्या आमच्या मित्रपक्षांशी देखील चर्चा केली आहे आणि चर्चेअंती त्याच्यातून मार्ग निघेल. नगराध्यक्ष पदासाठी देखील सर्वसाधारण महिला यासाठी हे नगराध्यक्ष पद राखीव आहे. त्यासाठी पाच सहा सहा नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारांनी मागणी केलेली आहे. त्यामुळे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि प्रत्येक प्रभागामध्ये नगरसेवक पदाचे उमेदवार हे टप्प्याटप्प्याने आम्ही आता जाहीर करणार आहोत. शेवटी वरिष्ठांच्या मार्फत देखील भारतीय जनता पार्टीची निवडणुकीची स्ट्रॅटेजी ही केवळ कोणाच्या एकाच्या हातात असत नाही, त्यामुळं स्थानिक पातळीवरची जी काही प्रक्रिया पूर्ण करणं आवश्यक होतं ती झालेली आहे. जिल्हा पातळीवरती त्याचा रिपोर्ट गेलेला आहे. त्याचबरोबर आज सकाळी पालकमंत्री माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आणि माननीय प्रदेशाध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये जी बैठक आज पार पडली त्याच्यामध्ये देखील जामखेड नगरपालिकेची चर्चा झालेली आहे. त्यांचा अहवाल आणि त्यांच्या सूचना येताच पुढील प्रक्रिया पार पडेल. आम्हीच भारतीय जनता पार्टीचं एक पाऊल पुढे जात ही सगळी प्रक्रिया पूर्ण केली आणि सगळ्याच आमच्या इच्छुक उमेदवारांनी सांगितलं आहे की कोणी उमेदवार दिला तरी आम्ही त्याला निवडून आणण्यासाठी कसोशीने प्रयत्न करू. जे इच्छुक एकशे चौदा आहेत त्यामध्ये देखील काही बदल होऊ शकतो आणि काही नवीन उमेदवार देखील याच्यामध्ये आणखी जोडले जाऊ शकतात याची देखील शक्यता आहे. फॉर्म भरण्याची प्रक्रिया सतरा तारखेपर्यंत आहे. त्याच्यानंतर छाननी आणि विड्रॉ होईल आणि त्याच्यानंतर प्रचाराची यंत्रणा बारा प्रभागामध्ये अतिशय सक्षमपणे आणि चांगल्या पद्धतीनं आम्ही ही प्रचार यंत्रणा करणार आहोत. कारण जामखेड शहर आणि उपनगर या जनतेचा आणि नागरिकांचा भारतीय जनता पार्टीवरती प्रचंड विश्वास आहे. आम्ही पूर्वी कामं केली आहोत आहेत आणि याच्या पुढं कामं करण्याची खात्री ही भारतीय जनता पार्टीकडून असल्यामुळं विश्वासात भारतीय जनता पार्टी उतरेल असा माझा विश्वास आहे. रित्या सांगितलंय की गेल्या वेळेस जी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये माझ्याकडून चूक झाली आणि जनतेच्या मनातील उमेदवार देण्यासाठी आम्ही कमी पडलो, सत्ता असून देखील आम्हाला विरोधात बसावं लागलं. तथापि मी जे या तालुक्याचा आणि या शहराचा मी आमदार आणि मंत्री आणि पालकमंत्री असताना हे शहर वंचित ठेवता कामा नये आणि म्हणून मी माझ्या विरोधात नगरसेवक जरी निवडून आले तरी त्यांना बरोबर घेतलं आणि आपण संपूर्ण शहरामध्ये विकासाच्या कामासंदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळं आता माझ्या राईट असो, लेफ्ट असो, मागं असो, जवळचा असो, नातेवाईक असो, कोणी कोणाची शिफारस आणली तरी त्याचा या निवडणुकीत काही उपयोग होणार नाही. जो जनतेच्या मनात आहे, जो जनतेच्या ध्यानात आहे आणि जो निवडून येईल आणि निवडून आल्यानंतर देखील जनतेची सकारात्मक कामं करेल अशाच व्यक्तीला या निवडणुकीमध्ये तिकीट दिलं जाईल. थम्पिंग मेजॉरिटी नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची आणि अलायन्सची येईल याच्याबद्दल कसलीही शंका नाही. त्याचं कारण मी सगळ्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती जामखेडमध्ये घेतल्या.
आणि दुसऱ्या पक्षांनी कुठं नगरला घेतल्या, कुठं पुण्याला घेतल्या, आता भविष्यात दिल्लीला वगैरे होतील. आणि त्यामुळं इच्छुक उमेदवार हे या नगरपालिका क्षेत्रात आहेत आणि इथेच मी उमेदवारीच्या इच्छुक उमेदवारीच्या मुलाखती घेतलेल्या आहेत. त्यामुळं माझ्या नजरेतून मी सर्व स्क्रीनिंग आणि फिल्टर केलेलं आहे. त्यामुळं जो गत निवडणुकीतला अनुभव आहे तो या निवडणुकीत येणार नाही, चांगला परफॉर्म करू.